तो शुक्रतारा आपल्याला आकर्षित करत असतो. समाजगणनेचे पण असेच आहे. या समाजात अनेक शुक्रतारे उदयास येतात, ते आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाने आणि कर्तृत्वाने आपल्याला सर्वांना आकर्षित करत असतात आणि त्यातील एक व्यक्तिमत्व तारा म्हणजेच कदम सर. खरं म्हटलं तर कदम सर यांच्या सेवानिवृत्तीला बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे, कदम सरांचे मी मनापासून आभार मानतो. खरं म्हटलं तर ज्या ज्यावेळी मला माझी आणि कदम सरांची भेट झाली त्यावेळी कदम सरांनी मला प्रत्येक वेळेस सांगितलं की तू हार मानू नको, तू जिद्द सोडू नको, तू संघर्ष करत राहा आणि इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याला घडवण्याचा प्रयत्न कर. म्हणजे खऱ्या अर्थानं केवळ स्वतःपुरता विचार न करता दुसऱ्यांना घडवण्यासाठी एकानं स्वतःचं आपलं आयुष्य जर कोणी घालवलं असेल ते फक्त आणि फक्त कदम सर आहे. याच्या पुढे विचार केला तर आजपर्यंत प्रत्येक विद्यार्थ्याला घडवण्याचं काम हे सरांनी केलेलं आहे. ज्या ज्यावेळी माझी भेट झाली त्या त्यावेळी सर म्हणायचे की तुझी आणि माझी भेट घडणं ही ईश्वराची इच्छा आहे, पण त्यांना कोण सांगणार तुमची आणि माझी भेट व्हावी यासाठी मी वॉशरूमचा विचार करून तुमच्यापाशी येत होतो आणि तुमच्याशी गप्पा मारत होतो. आणि इतकं जवळीक नातं मला सरांमुळे मिळालं आणि हे असंच राहू, आपण देखील फोनवरती बोलतच राहू अशी अपेक्षा व्यक्त करू. हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होत यांचा सारथी. या सारथ्याप्रमाणे आज रिटायर्ड होणारे चारही शिक्षकांनी मला भरभरून मदत केली आणि या चारही शिक्षकांची मी मनापासून आभार मानतो. आणि आमची ज्यावेळी भेट व्हायची त्यावेळी सर म्हणायचे की मोहिते सर असं गाणं म्हणतात, असं गाणं म्हणतात की माझ्या अंगावरती काटा येतो. तर तेव्हाच ते जेव्हा आपले कर्तृत्व हे आपल्या कर्तृत्वाने सुगंधित होते आणि कर्तृत्वान कार्यशैलीतून स्वतःसोबत जनसामान्यांचंही जीवन सुगंधित करणारे व्यक्तिमत्व म्हणजे कदम सर. मनापासून धन्यवाद.